नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तुरीच्या दाण्याची झणझणीत अशी भाजी बनवतोय, तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही तुरीच्या दाण्याची आमटी बनवण्यासाठी गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचे. तेलामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आणि 2 मिनटं ह्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे चमच्याने हलवत भाजून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर या हिरव्या मिरच्यांमध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची परत आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची. 3 मिनिटांनंतर बघू शकता लसूण आणि हिरवी मिरची छान खमंग भाजून झाली. अशी हिरवी मिरची आणि लसूण भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 1 वाटी भरून तुरीचे दाणे टाकून घ्यायचेत आणि हे तुरीचे दाणे आता सतत चमच्याने हलवत आपल्याला मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे. 4 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल की तुरीचे दाणे आता व्यवस्थित भाजून झालेले आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आणि भाजलेले तुरीचे दाणे ताटामध्ये काढून घ्यायचे आणि भाजलेले हे तुरीचे दाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर भाजलेला लसूण, हिरवी मिरची आणि तुरीचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि चवीपुरतं 1 चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंड करून घेतलं आहे, बघू शकता एकदम स्मूथसुद्धा ग्राइंड करायचं नाही, असं थोडंसं जाडसर ग्राइंड करून घ्यायचं म्हणजे भाजी केल्यानंतर खूप छान तयार होते. तर आता ग्राइंड केलेलं हे सर्व साहित्य आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ग्लासभर पाणी घ्यायचं आणि थोडं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मिश्रण काढून या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर ग्लासमधलं पाणी पातेल्यात टाकायचं आणि परत अर्धा ग्लास इथे आपल्याला पाणी या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर हे मिश्रण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुरीच्या दाण्याचं मिश्रण इथे बघू शकता खूप घट्ट नाही करायचं, असं थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण जेव्हा भाजी तयार होते तेव्हा हे मिश्रण दाटसर तयार होतं. तर आता हे मिश्रण भाजी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणी देण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 क्रश केलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात आणि थोडासा कट केलेला कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायचा. फोडणी मिक्स करायची आणि लसूण ब्राऊन होईपर्यंत ही फोडणी तळून घ्यायची आहे.
तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल की लसूण ब्राऊन रंगाचा तळून झाला. असा लसूण तळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचाभर हळद टाकून घ्यायची, फोडणी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते लगेच या कढईमध्ये टाकायचे आणि फोडणीचा वास या मिश्रणाला लागण्यासाठी लगेच या कढईवरती असं 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे फोडणीचा वास या मिश्रणाला मस्त लागला जातो. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि ही तुरीच्या दाण्याची भाजी आता मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता भाजीला मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशी हिरवीगार तुरीच्या दाण्याची भाजी दिसत आहे. तर आता ही भाजी आपल्याला मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटं उकळून घ्यायची. तर इथे मी तुरीच्या दाण्याची भाजी 2 ते 3 मिनिटं उकळून घेतली आहे आणि बघू शकाल की अगोदर भाजी कशी थोडी पातळ होती आणि उकळून झाल्यानंतर या भाजीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. तर या ठिकाणी झणझणीत अशी तुरीच्या दाण्याची आमटी तयार झाली आहे. भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.